पूर्ण चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातले सगळे माझे सहकारी, आमचे फौजी बाबा, आमच्या लाडक्या बहिणी, आमचा युवा आणि सामान्य त्या सामान्यातला आमचा शेतकरी बांधव आणि गरीब माझा सर्व हा एका घराणी घराणेशाही विरोधात हा जनमानसातला विजय होता आणि म्हणून खूप आनंदी आहे की आज सामान्यातलं सामान्य माणूस जागृत झाला आणि याच्या पुढच्या सगळ्याच ह्या निवडणुका अशाच होतील ही अपेक्षा ठेवतो.
चंदगडच्या विकासाचं व्हिजन काय?
आपला चंदगडच्या विकासाच्या विजनवरतीच तर लोकांनी आपल्याला हे इथपर्यंत मला पोचवले. आपल्याला राजकारण आज संपलं, आता याच्यापुढे फक्त वि जे विजन आपण बोललो आहे, जे लोकांना आशा आपण निर्माण केलेत आणि लोकांना ज्या विकासापर्यंत जायचं आहे त्या गोष्टी आपण सोडून कुठे जाऊ शकत नाही. आणि हा एक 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 टप्पा आपण जे जे बोललो तेवढं तेवढं आपल्याला खरं करून दाखवणार आणि कुठली हेच नाही की अशक्य कुठली गोष्टच नाहीत, म्हणून सर्व शक्य आहे. आणि अतिशय ताकदीने भारतीय जनता पक्ष आपल्या बहुमताने, प्रचंड बहुमताने आपला सत्ता येते आणि आनंद आहे की आपल्या चंदगडची सत्ता हवी होती त्या आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भागी होते ते भरमोहन पाटील साहेबांच्या नंतर अपक्ष म्हणून एक पंचवीस वर्षानंतर ही नांदी सुरू झाली आणि पुढचे असं वाटलं की त्यांचा आदर्श घेऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि प्रत्येक गावागावात गावात सगळा विकास आपला करायचा आहे आणि विकास काय असतो ते आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि आता मी खूप खुश आहे की एवढंच आहे की मी म्हटलं ना की राजकारण आजपासून राहू द्या, फक्त विकासाच्या वरती जोर देऊया आणि विकासाच्या कामामध्ये सगळ्यांची मदत घेऊया, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊया आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाऊया, हीच अपेक्षा आहे.